नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या पिठीपासून मस्त असे लोण्यासारखे मऊसूत सुबक सुंदर असे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहतोय. तर इथे पाहू शकता तुम्ही, अगदी लोण्यासारखा तोंडात ठेवताच विरघळेल असा हा मोदक तयार होतो. तर इथे मी तुम्हाला मोदक तोडून दाखवते. अगदीच मऊसूद, आतून छान रसरशीत असा हा मोदक तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी वरची जे आवरण असतं ते तयार करण्यासाठी आपल्याला तांदूळाची पिठी तयार करून घ्यायची. तर इथे मी एका वाटीने 4 वाटी एवढा हा इंद्रायणी तांदूळ घेतला. आता त्याच वाटीने 1 वाटी इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदळाला छान असा सुवास असतो, त्यामध्ये खूप सारा चिकटपणा असतो, त्यामुळे ह्या तांदळापासून बनवलेले जे उकडीचे मोदक आहेत ते चवीला एकदम टेस्टी तयार होतात आणि मस्त असे मौसूद तयार होतात. तर वजनी प्रमाणात जर पाहिलं तर 800 ग्रॅम एवढा इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतला आणि साधारण 200 ग्रॅम एवढा इथे मी बासमती तुकडा घेतलेला आहे. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. ह्यातलं पाणी निथळल्यानंतर कापडावरती पसरून घ्यायचे आणि साधारण 15 ते 16 तासासाठी हे छान सावलीमध्ये सुकवून घ्यायचे आहे. छान कडकडीत सुकल्यानंतर आपल्याला हे गिरणीतून एकदम बारीक असा हा तांदूळ दळून आणायचा आहे. तर इथे पाहू शकता तांदळाची पिठी आपली इथे तयार झाली. किंवा मार्केटमधील तयार पिठीसुद्धा तुम्ही वापरू शकता, त्यापासून सुद्धा मोदक अतिशय सुंदर होतात. आता आपण सारण बनवून घेऊया. तर इथे मी सारणासाठी 1 वाटी एवढं किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्यासोबतच अर्धी वाटी गूळ घेतला, थोडेसे काजू बदामाचे काप घेतलेले आहेत, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. खसखस मात्र आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची, त्यासोबतच थोडीशी वेलची पूडसुद्धा लागणार आहे. आता आपण सारण बनवून घेऊया. तर कढईमध्ये अर्धा चमचा एवढं तूप टाकून घेतलं. तूप छान गरम झालं की ह्यामध्ये काजू बदामाचे काप टाकून घ्यायचे आणि थोडेसे परतून घ्यायचे आहेत. हलकेसे परतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर तो मिक्स करून घ्यायचा आहे. हलकासा गूळ वितळायला लागला की ह्यामध्ये आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गूळ थोडासा विरघळला यामध्ये आपण किसून घेतलेलं ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. ओलं खोबरं टाकल्यानंतर व्यवस्थित हे परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता खोबरं आणि गूळ एकत्र छान मिक्स झाल्यानंतर ह्याला खूप सारं पाणी सुटतं. तर इथे तुम्ही पाहू शकता, जसं आपण हे परतत जाऊ, मिक्स करत जाऊ, ह्यामध्ये खूप जास्त असा ओलसरपणा होतो आणि पाणी सुटायला लागतं अशा पद्धतीचं. आणि जसं जसं आपण हे शिजवत जाऊ तसं तसं ह्यातलं पाणी आटायला लागतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, जसं जसं शिजवत जाईल तसं तसं ह्यातलं पाणी जे आहे ते आटायला लागलेलं आहे. साधारण 4 ते 5 मिनिट आपण हे शिजवून घेतल्यानंतर ह्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया खसखस. तर खसखस आपल्याला थोडीशी भाजून घेऊनच वापरायची आहे. त्यासोबतच इथे मी वेलची पावडरसुद्धा टाकून घेतली आणि पुन्हा हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला अगदी थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालायचं आहे. सारण आपल्याला खूप पातळ करायचं नाही किंवा खूप घट्टसुद्धा करायचं नाही, अशा पद्धतीचं हे सारण आपलं तयार झालं पाहिजे. आता सारण बाजूला थंड होते तोपर्यंत आपण उकड काढून घेऊया. तर एक वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण उकड काढून घेऊया. तर उकड काढण्यासाठी इथे मी कढईमध्ये अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घेतलं. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्या सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आता पाणी आणि दूध आपण उकळायला ठेवूया. ह्यामध्ये अगदी चिमूटभर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची. स्लो फ्लेमवरती आपल्याला तांदळाचं पीठ ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता तांदळाचं पीठ टाकत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकदम पीठ टाकायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि नंतर आपण पीठ टाकून घेतलेलं आहे. तर पीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना गॅसची फ्लेम मात्र आपली स्लो असली पाहिजे. स्लो फ्लेमवरतीच आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 2 मिनिटांसाठी गॅस चालू ठेवला आणि नंतर गॅस बंद करून वरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी हे असंच ठेवायचे. साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहिलं, छान अशी उकड तयार झालेली आहे. आता ही उकड आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि ही उकड आपल्याला छान अशी मळून घ्यायची. तर इथे मी मोठ्या परातीमध्ये हे पीठ काढून घेतलं. त्यामध्ये अगदीच पाव चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. वाटीमध्ये थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे. आता हाताला थोडंसं थंड पाणी लावायचं आणि ही गरम गरम उकड आपल्याला छान अशी मळून घ्यायची, मऊसूद अशी मळून घ्यायची आहे. आता इथे आपण हे जे पीठ आहे जेवढं आपण व्यवस्थित मळू ना तेवढी आपली पारी छान होईल आणि पारी छान झाल्याशिवाय आपले मोदकसुद्धा छान होणार नाही. त्यामुळे हात आपला थोडासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला उकड ही छान मऊसूद अशी मळून घ्यायची. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान अशी मी इथे 5 ते 7 मिनिटांसाठी उकड छान मळून घेतली. मस्त अशी मऊसूद उकड आपली तयार झाली. अगदी छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हातावरती आपल्याला प्रेस करून पाहायचं आहे. याला अजिबात क्रॅक जात नाहीत, म्हणजेच आपली उकड आपली छान तयार झाली. आता आपण मोदक बनवून घेऊया. तर तुम्हाला कितपत मोठा किंवा लहान मोदक हवा आहे त्यानुसार तुम्ही हे पिठाचं प्रमाण घेऊ शकता. तर इथे मला 11 कळीचा मोदक बनवायचा होता, त्यासाठी मध्यम आकाराचा इथे मी गोळा घेतलेला आहे. खूप मोठा नाही किंवा खूप लहानसुद्धा नाही, लिंबू असतो ना मध्यम आकाराचा, त्यापेक्षा सुद्धा लहान गोळा आहे. आता हा हातावरती आपल्याला छान असा गोल करून घ्यायचा आहे. हातावरती थोडासा प्रेस करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्याची पारी तयार करून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता ज्यावेळी आपण हातावरती अशा पद्धतीने पारी तयार करतो त्यावेळेस हे लक्षात ठेवायचे, पारीच्या कडांचा भाग जो आहे तो अगदी पातळ झाला पाहिजे आणि मधला जो भाग आहे तो हलकासा जाडसर असला पाहिजे. आता पातळ कडा का करायच्या? जेवढी आपल्या पारीच्या कडा पातळ असतील तेवढ्या आपल्या ह्या मोदकाच्या कळ्या ज्या आहेत त्या छान सुंदर सुबक अशा तयार होतात. तर इथे पाहू शकता अगदी छान अशी पारी आपली इथे तयार झाली. आता ह्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचे. तर इथे मी जेवढी उकड घेतली होती पारी तयार करण्यासाठी तेवढ्याच आकाराचं इथे मी सारणसुद्धा भरून घेतलं. आता आपल्याला मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडत असताना अंगठा आणि मधलं बोट जे आहे ते आपल्याला बाहेरच्या साईडने ठेवायचं आहे आणि अंगठ्या शेजारचं जे बोट आहे ते आतल्या साईडने ठेवून अशा पद्धतीने ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तरी ते पाहू शकता मोदकाला छान अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. ह्यामध्ये थोडंसं सारण मला कमी वाटत होतं त्यामुळे थोडंसं सारण भरून घेतलं. तर कळी पाडत असताना दुसरी कळी जी आहे त्या कळीला लागूनच आपल्याला दुसरी कळीसुद्धा पाडून घ्यायची आणि हलक्या हाताने हा मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर मोदक बंद करत असताना खालचा जो हात आहे तो आपल्याला हलकासा फिरवत फिरवत मोदकसुद्धा फिरवून घ्यायचा आहे आणि वरती आपल्याला हलकंसं बोटाने हे दाब देऊन ह्या मोदकाचं तोंड जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे. मस्त असा सुबक सुंदर कळीदार मोदक आपला इथे तयार झाला. पारीमध्ये अगोदर सारण भरून जर मोदक करणं कठीण वाटत असेल तर अगोदर पारीला कळ्या पाडून नंतर ह्यामध्ये सारण भरून सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. तर इथे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. तर घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण 12 ते 13 मोदक आपले तयार होतात, मध्यम आकाराचे, खूप मोठे नाहीत किंवा खूप लहानसुद्धा नाहीत. आता मोदक आपल्याला ओल्या कापडाखाली झाकून ठेवायचे. कॉटनचं कापड घ्यायचं, ते थोडंसं ओलं करून घ्यायचं आणि मोदक आपल्याला अशा पद्धतीने झाकून ठेवायचे. जर आपण असेच मोदक ठेवले तर ते थोडेसे कोरडे होतात आणि ते कठीण होतात, त्यामुळे आपल्याला ओल्या कापडाखाली झाकून ठेवायचे. आता आपण मोदक वाफवून घेऊया. तर इथे मी मोदकाची चाळण असते त्या चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून घेतलं आणि त्याच्यावरती हे मोदक ठेवून घेतलेले आहेत. मोदकावरती एक एक केशराची काडी लावून घेतली, त्यामुळे छान असा सुंदर रंग येतो. आणि आता आपण हे मोदक वाफवून घेऊया. तर इकडे मी पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती साधारण 8 ते 10 मिनिटांसाठीच आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे. 8 ते 10 मिनिटांमध्ये मोदक आपले छान असे वाफवून 10 मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही एक मोदक मी इथे केळीच्या पानावरती काढून घेतला. वरून साजूक तुपाची धार टाकायची. तर इथे मस्त असा मऊ लुसलुशीत अगदी लोण्यासारखा मऊसूद हा मोदक तयार होतो. आता हा मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. आतून छान रसरशीत आणि वरून याची पारी जी आहे ती अगदी लोण्यासारखी मौसूद तयार झालेली आहे. हा मोदक तोंडात ठेवताच विरघळणारा असा तयार होतो, चवीला एकदम टेस्टी लागतो. तर इंद्रायणी तांदळाच्या पिठीचा वापर करून घरी मोदक नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांसोबत शेअर करा. उषाज किचनला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत लवकरच भेटू. धन्यवाद.